मित्रांनो, पहिल्या प्रकरणाचा आपण सराव बघायला. पाचवी नवोदयचं पहिलं प्रकरण महत्त्वाचं आहे. तर सगळ्यांना व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवोदयची सगळी माहिती या व्हिडिओमधून आहे. नवोदयचा पूर्ण सिलेबस आहे. ठीक आहे. 6000 पहिला प्रश्न बघा. पहिलं प्रकरण, नंबर आणि नंबर सिस्टीम, संख्या आणि संख्यालेखन पद्धती. 6453 मध्ये सहाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत मधला अंतर काढायचं आहे. आता सहाची स्थानिक किंमत किती येते रे? सहा. सहाची स्थानिक किंमत सहा. सहाच्या पुढे किती जण येतं? पेन पळून चालली, थांब ना बाई, है ना. सहाच्या पुढे किती जण येतं? एक, दोन, तीन. सहाच्या पुढे तीन जण आहेत म्हणल्यावर 6000, 6000. आणि सहाची दर्शनी किंमत सहाची येते. मग वजाबाकी किती आली? त्याच्यातला फरक म्हणते. सहा नाही इकडे दिला, इथं राहिले पाच. 10 नाही इकडे दिला, नऊ. 10 नाही इकडे दिला, इथं राहिले नऊ. 10तून सहा गेले चार. नऊ, नऊ, पाच, 5994. ऑप्शन नंबर किती? दोन. ऑप्शन नंबर दोन. त्यानंतरचा प्रश्न बघा. 50 से 100 तक कुल अभाज्य संख्या, म्हणजे 50 पासून 100 पर्यंत अभाज्य संख्या म्हणजे मूळ संख्या किती येतात बघा. एका 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97. अभाज्य संख्या म्हणजे मूळ संख्या. अभाज्य संख्या म्हणजे मूळ संख्या. अभाज्य संख्या म्हणजे मूळ संख्या, प्राईम नंबर आहे ना. ज्या म्हणजे अशा संख्या ज्या कोणत्याच टेबलमध्ये येत नाहीत, कोणत्याच संख्येनं भाग जात नाही, फक्त त्याच संख्येनं आणि एकनं भाग जाते त्यांना. आता बघा, 53 कोण्याच पाड्यात येत नाही, फक्त 53 आणि 53 एक 53, 59 एक 59. अशा किती आहेत मग मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. मग ऑप्शन 10 आहे का इथं? ऑप्शन नंबर 1, ऑप्शन नंबर 1. त्याच्यानंतर बघा, तीन अंकी सबसे छोटी संख्या. तीन अंकी सगळ्यात लहान संख्या कोणती आहे मग? 100. तीन अंकी सगळ्यात लहान संख्या कोणती आहे? तीन अंकी सगळ्यात लहान आहे 100. कारण बघा हो, तीन अंकी सगळ्यात लहान कोणती आहे? 100च आहे. दोन अंकी सगळ्यात मोठी 99 आहे. 99च्या नंतर कोण असती? 100 असती. त्याच्यानंतर 100 किती नंबरला पर्याय आहे? 3 नंबरला पर्याय आहे बघा, 3 नंबरला. त्याच्यानंतर चौथा प्रश्न, 5चा घातांक 0चं उत्तर किती? बघा हो, कशाच्या बी डोक्यावर 0 असल्या उत्तर किती असते? 1 है ना. 14च्या डोक्यावर 0 उत्तर 1. जर घातांक 0 असला तर उत्तर किती असणार? 1. एच्या डोक्यावर 0 म्हणजे उत्तर 1, बीच्या डोक्यावर 0 म्हणजे उत्तर 1. मग 5चा घातांक 0 म्हणजे उत्तर 1, म्हणजे ऑप्शन नंबर 2. नंतरचा पाचवा प्रश्न बघा, प्रथम दो अभाज्य संख्याओं का योग.
म्हणजे पहिल्या दोन अभाज्य संख्यांची बेरीज. पहिल्या दोन अभाज्य संख्या वागो हो, अभाज्य संख्या म्हणजे मूळ संख्या. मूळ संख्या 2 3 है ना, 2 आणि 3ची बेरीज किती येते? अभाज्य संख्या म्हणजे मूळ संख्या, अभाज्य संख्या म्हणजे मूळ संख्या, अभाज्य संख्या म्हणजे मूळ संख्या. इंग्लिशमध्ये प्राईम नंबर सुद्धा म्हणतात. इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Prime number. पहिली अभाज्य संख्या किती आहे? 2 आहे. पहिली अभाज्य संख्या म्हणजे मूळ संख्या 2 आहे आणि पहिली समसंख्या सुद्धा 2 आहे. 2 नंतरची अभाज्य संख्या 3 2 3 5 7 सगळ्या 100 पर्यंत पाठ करा. त्याच्यानंतर बघा बघा हो, नंतरचा सहावा प्रश्न बघा. वह अभाज्य संख्या रूढ़ बताइए, वह अभाज्य संख्या बताइए जिसके इकाई स्थान पर 5. म्हणजे अशी मूळ संख्या सांगा ज्याच्या एकक स्थानी 5 आहे. मग कोणाच्या एकक स्थानी 5 आहे? इथे एकक स्थानी 5 आहे, परंतु हिला भाग जाते. 5 2 10, 5 1 5, ही नाही, हिला भाग जाते. 5 3 15, 5 3 15, 5 7 35. ऑप्शन नंबर 4, ऑप्शन नंबर 4. ह्याला भाग जाते का कशानं? नाही जात, म्हणजे ऑप्शन नंबर 4, 5ला भाग जात नाही. नंतर बघा, वह अभाज्य संख्या बताइए जो सम और अभाज्य हो. म्हणजे अशी कोणती मूळ संख्या आहे जी सम पण आहे आणि मूळ पण आहे, तर ती कोणती आहे? 2 आहे. बरोबर, किती आहे? 2 आहे. 2 ही सम पण आहे ना अभाज्य पण आहे. त्याच्यानंतर आठवा प्रश्न बघा, 0 3 4 7 आणि 8 यापासून बनणारी सगळ्यात बडी म्हणजे सगळ्यात मोठी आणि सगळ्यात छोटी याच्यातला अंतर काढायचं, भेद काढायचा, फरक काढायचा, तफावत काढायची. म्हणजे या अंकापासून सगळ्यात मोठी बनवा, कोणापासून? 0 3 4 7 आणि 8 पासून. सबसे बडी म्हणजे सगळ्यात मोठी आणि सबसे छोटी म्हणजे सगळ्यात लहान, आणि त्याच्यातला अंतर काढायचं आहे. ठीक आहे, मग कसं अंतर काढणार है ना बघ हो. मग सगळ्यात मोठी बघा, मग सगळ्यात मोठी काय तयार होती या 0 3 4 7 8 पासून, 0 3 4 7 8 पासून सगळ्यात मोठी काय तयार होते बघा, 0 3 4 7 आणि 8 पासून सगळ्यात मोठी तयार होती. तर सगळ्यात मोठी तयार होती 8, मग 7 हे ना रे, 8 7 4 3 0 सगळ्यात मोठी ही होती. आणि सगळ्यात छोटी काय होती? 0 पहिल्यांदा घ्यायचा नाही, 0 पहिल्यांदा नाही घ्यायचा, 2 नंबरला घ्यायचा. 3 0 4 7 8 ही सगळ्यात छोटी होती. ह्याच्यातला फरक काढायचा आपला, ह्याच्यातला काय करायचं आहे? फरक काढायचा आहे. 0तून 8 जात नाही तर है ना, 3 ने इकडे एक दिला, इथं राहिले 2, 10तून 8 गेले, 10तून 8 गेले 2, 2तून 7 जात नाही तर 12तून 7 गेले 5, इथं राहिले 3, डबल इकडे एक गेला साहेब, 13तून 4 गेले 9, 6 आणि इकडं 5, 56,952. 56,000 किती? 952. मग 56,952 कशात आहे? ऑप्शन नंबर 4, 56,952. अरे वाघ हो, याच्यापासून सगळ्यात मोठी म्हणजे 8 7 4 3 0 सगळ्यात मोठी आणि सगळ्यात छोटी कोणती होती? 3 0 4 7 8 आहे ना. नंतरचा प्रश्न बघा, 3ची स्थानिक किंमत काढायची. आता 3ची स्थानिक किंमत काढायची म्हणजे हे 3 है ना, या 3च्या पुढे किती कार्यकर्ते इथे बघा, हे 3, हे 3, 3च्या पुढे 1 2 3 जण आहेत. 3च्या पुढे 3 जण आहेत म्हणल्यावर किती येते? 3000 येते. किती येते? 3000 येते, है ना. मग 3000 ऑप्शन किती नंबरला आहे? 1 नंबरलाच आहे 3000. बघा ना, 3ची स्थानिक किंमत काढायची, 3 कुठे आहे? इथं आहे आणि 3 इथं आहे. 3च्या पुढे किती कार्यकर्ते? 3च्या पुढे 1 2 3 जण इथं, म्हणजे 3000 उत्तर आलं, है ना. त्याच्यानंतर बघा बघा हो, आणि नंतरचा प्रश्न, दोन लगातार विषम संख्यामध्ये अंतर किती म्हणते? दोन लगातार विषम संख्या, विषम संख्या म्हणजे 1, 1 2 3, 3 2 5, 5 2 7, 7 2 9, 11, 11 2 13, 13 2, बेच्या पाड्यात न येणाऱ्या त्यांना विषम म्हणायचं, है ना. इंग्लिशमध्ये ऑड म्हणायचं, ऑड नंबर, है ना. बेच्या पाड्यात येतात का? नाही येत. 2च्या टेबलमध्ये येत नाहीत. तुम्ही म्हणले 13पर्यंतच आहेत का? मी म्हणलं नाही, अजून भरपूर येतात. मग 1 2 3, 3 2 5, 2 2चं अंतर आहे. कितीचं अंतर आहे? 2 2चं अंतर आहे, है ना. मग ह्याच्यामध्ये कितीचं अंतर येते? दो लगातार विषम संख्याओं का अंतर किती? दोन लगातार विषम संख्येमध्ये अंतर 2चा आहे, ऑप्शन नंबर 1. त्याच्यानंतर 11 नंबरचा प्रश्न, पहिला चॅप्टर आहे नंबर अँड नंबर सिस्टीम. बघा, 28,308 मध्ये 8च्या स्थानिक किमतीमध्ये अंतर कितीच आहे? बघा, 28,308 मध्ये 8 या दोन संख्या आहेत. बघा, 8 इथं 8 आहे, इथं 8 आहे. याच्यामध्ये 8च्या स्थानिक किमतीतील अंतर काढायचे. कोणतं? 28,308. आता बघू तर आपण भानगड कशी आहे. तर 28,308 आहे ना, याच्यामध्ये हे पण 8 आहे आणि हा पण 8 आहे. मग दोन्ही 8 मधल्या स्थानिक किंमतचे फरक काढायचे. हे 8ची स्थानिक किंमत किती येते? या 8ला 8 लिहायची आणि 8च्या पुढे किती शून्य? 1 2 3 0 3 0, राईट. या 8ची स्थानिक किंमत 8ला 8 आणि 3 0, 8ला 8 आणि किती शून्य? 3. आणि ही 8ची स्थानिक किंमत किती येते पोरो? ही 8ची स्थानिक किंमत 8च येते या. आणि ह्याचं काय करायचं आता? आपला अंतर काढायचं. काय काढायचं या? अंतर काढायचे, है ना. 2 8 मधलं अंतर काढायचे. <coughs> किती येते बघा, 0तून 8 जात नाही, 8 ने 1 इकडे दिला इथं राहिले 7, 10 ने 1 इकडे दिला इथं 9, 10 ने इकडे इकडे एक दिला इथं राहिले 9, 10तून 8 गेले 2, 9 9 7, 7992. म्हणजे ऑप्शन नंबर किती आहे? एकच आहे. बघा, 7992 किती नंबरला आहे? 1 नंबरला आहे. किती नंबरला आहे? 1. त्याच्यानंतर बघा हो, आता बघा आपला कोणता प्रश्न सुरू आहे.
हे 30 आणि 50 त्या दरम्यान कुल भाज्य संख्या म्हणजे भाज्य संख्या म्हणजे काय? आता बघा, 30 आणि 50 प्रश्न कसा आहे बघा, 12 नंबर, 30 और है ना, 30 और 50 के बीच कुल भाज्य संख्या है. 30 और 50, 30 और 50 के बीच कुल भाज्य संख्या, 30 आणि 50च्या मध्ये भाज्य विभाज्य संख्या म्हणजे संयुक्त संख्या पाड्यात येणाऱ्या 30 आणि 50ला सोडून द्या म्हणते छोडकर. म्हणजे भाज्य संख्या म्हणजे काय? भाज्य संख्या म्हणजेच विभाज्य संख्या. भाज्य म्हणजे काय? विभाज्य. त्यांनाच म्हणतात संयुक्त संख्या. कोणत्या संख्या? संयुक्त संख्या. भाज्य संख्या म्हणजे विभाज्य संख्या. आणि 30 आणि 50च्या मध्ये किती येतात भाज्य संख्या? 30 आणि 50च्या मध्ये बघा ना, भाग कोणाकोणाला जाते? 32 येते पाड्यात, पाड्यात येणाऱ्या, त्यालाच पाड्यात येणाऱ्या म्हणा. 30 आणि 50ला सोडून द्या, 31 तर मूळच आहे, 31 मूळ आहे, 32, 33 पाड्यात येते या, 33, 34 पाड्यात येते या, है ना. 4ची सॉरी 2ची कसोटी, 33 11च्या, ही 2ची कसोटी, 35 बी 7 5 35, 36 6 6 36, 37 नाही येत, 38 19 दोन्ही 38, 39 13 त्रिक 39, 40 येते पाड्यात, 41 नाही मूळ आहे, अभाज्य आहे, 42 येते पाड्यात, 43 नाही, 44 येते या, त्यानंतर 45 पाड्यात येते 5ची कसोटी, 46 सुद्धा येते या, 2ची कसोटी, 47 नाही, 48 येते या, 24 दोन्ही 48 आणि 48 नंतर 49, 7 7 49 येते. किती येतात? 50ला नाही पकडायचं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 14 येतात. किती येतात? 14 येतात. वाघ हो, संयुक्त संख्या म्हणजेच भाज्य संख्या, विभाज्य संख्या म्हणजे पाड्यात येणाऱ्या. मग पाड्यात येणाऱ्या 30 आणि 50ला सोडून आता मूळ संख्या पाठ करा, पाडे पाठ करा आणि कसोट्या पाठ करा. याच्यासाठी सगळे व्हिडिओ बघा आपले, सगळं आहे याच्यामध्ये, है ना. त्याच्यानंतर बघा वाघ हो, नंतरचा प्रश्न काय आहे आणि याचं उत्तर वाघ हो 14 आलेला आहे. ठीक आहे. नंतरचा 13वा प्रश्न बघा, IVCDIX से किस संख्या का बोध होता है? IVCDIX, right. आता IV चा अर्थ आहे 4000. IV चा अर्थ काय? 4000, कारण 3999च्या नंतर IV म्हणतात. IV म्हणजे 4000. IV हे बघा, IV म्हणजे 4, IV म्हणजे 4 आणि त्याच्यावर बार म्हणजे 1000, 4000. IV म्हणजे 4000, बार असल्यामुळं हो. CD म्हणजेच काय रे? CD म्हणजे 400, CD म्हणजे किती? 400 आणि IX म्हणजे 9, है ना. मग किती बेरीज झाली? 9 0 4 4, 4409. म्हणजे ऑप्शन कसे?